मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सोलापूर दौऱ्यावर होते. अशा जिल्ह्यात मोठ्या राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांमध्ये हालचालींना वेग आला आहे. असं असताना सोलापुरात भाजपच्या ऑपरेशन लोटसचा सूर उमटत आहे. शिवसेनेचे माजी जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत हे पक्षातील अंतर्गत घडामोडींमुळे नाराज आहेत. त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. मात्र या राजीनाम्यानंतरही पक्षाकडून कोणतीही चौकशी वा संवाद न झाल्यानं सावंत यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. स्वाभिमान गहाण ठेवून पक्षात राहण्याचा काही अर्थ नाही असं म्हणत त्यांनी लवकरच राजकीय निर्णयाची घोषणा करणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. दरम्यान सावंत यांनी नुकतीच पालकमंत्री jaykumar gore यांच्यासोबत बंद दाराआड बैठक घेतल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. या बैठकीनंतर त्यांनी भाजप प्रवेशाबाबत सूचक वक्तव्य केल्यानं जिल्ह्यात भाजपनं ऑपरेशन लोटस यशस्वीपणे सुरू केल्याची चर्चा सुरू आहे. सावंत यांच्या या संतप्त प्रतिक्रियेनंतर शिवसेनेतील इतर नाराज पदाधिकाऱ्यांनीही आवाज उठवायला सुरुवात केली आहे. संजय टोपणे, रवीना राठोड, मंगलताई कोल्हे, नवनाथ भजनावळे, मुन्ना साठे यासारख्या कार्यकर्त्यांनी देखील भाजप प्रवेशाचे संकेत दिले आहेत. येत्या काही दिवसात सावंत यांचा भाजप प्रवेश निश्चित झाल्यास हा शिंदे गटासाठी मोठा धक्का ठरू शकतो, अशी जोरदार चर्चा सोलापूरच्या राजकारणात रंगली आहे.